लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अंतिम टप्प्यासाठी आठ राज्यातल्या सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान. निवडणूक आणि प्रशासन यंत्रणा सज्ज. लैंगिक शोषणाच्या आरोपांप्रकरणी जनता दल सेक्युलरचे खासदार प्रज्वल रेवण्णाला काल रात्री उशिरा बंगळुरूच्या विमानतळावर अटक. सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक आणण्याच्या स्पर्धेत महाराष्ट्र सलग दुसऱ्यांदा देशात अव्वल. गुजरात आणि कर्नाटकच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक. दिल्लीत निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारची सर्वोच्च न्यायालयात धाव. शेजारच्या राज्यांमधून दिल्लीला महिनाभर अतिरिक्त पाणी देण्याची मागणी. पुणे अपघात प्रकरणी विशाल आणि सुरेंद्र अगरवाल यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज जयंती. देशासह राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. मान्यवरांकडून आदरांजली अर्पण. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का. हश मनी संबंधित सगळ्या चौतीस प्रकरणांमध्ये ट्रम्प दोषी. आणि नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या चौथ्या फेरीत भारताची ग्रँडमास्टर वैशाली रमेशबाबू हिची चमकदार कामगिरी. स्वीडनच्या ग्रँडमास्टर पिया क्रमलिंगला मात देत स्पर्धेतील आव्हान कायम.